अ, नमस्कार. आज पिंपरी पेंढार social youth foundation, rotary club of Alephata central अ, आणि गाव समस्त ग्रामस्थ पिंपरी पेंढार यांच्या संयुक्त सहकार्याने पिंपरी पेंढार गावामध्ये अ, फळझाडांची लागवड करण्यासाठी एक अ, उपक्रम केलेला आहे की याच्यामध्ये एक जा एक अ, घर एक झाड अ, या उपक्रमाअंतर्गत आंबा आणि अ, जांभळीची झाडं लावण्यासाठी ल- आम्ही नागरिकांना इथं प्रवृत्त करत आहोत. अ, या उपक्रमाअंतर्गत आज सध्या आपण पाहताय की या ठिकाणी आंब्याची आणि जांभळीची झाडं नागरिकांना इथे वाटणं वाटप करण्यात येत आहे आणि त्याचं संगोपन करण्यासाठी त्यांना अ, प्रवृत्त केलं जात आहे की अ, एक अ, वृक्ष संवर्धन या गावामध्ये झालं पाहिजे, जेणेकरून अ, निसर्गाचा ऱ्हास जो होतोय तो निश्चितप्रमाणे कमी होईल. या क- उपक्रमासाठी गावातील वि- विविध नागरिकांनी, विविध स्तरातील नागरिकांनी खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे. अ, म, जसे अ, एकनाथ कुटे साहेबांनी ह्या उपक्रमासाठी शंभर झाडांची अ, एक अ, देणगी दिलेली आहे. असंच अ, फाउंडेशनच्या मार्फत अ, गावातील विविध नागरिकांनी अ, ह्या ही झाडं, ही जो रोपटे आपण पाहतात, अ, या रोपट्यांची देणगी अ, फाउंडेशनला आणि गावाला दिलेली आहेत. आणि या उपक्रमामार्फत मी सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की आपण या म, उपक्रमाचा लाभ घ्यावा आणि आपल्या अ, परसबागेमध्ये किंवा आपल्या शेतामध्ये, आपल्या बांधावर ही जी झाडं आहेत ही अ, लागवड करून त्याचं उत्तम प्रकारे संग संवर्धन संवर्धन करा, जेणेकरून अ, निसर्गाची होत असलेला अ, निसर्गाचा होत असलेला ऱ्हास निश्चितप्रमाणे भरून निघेल. धन्यवाद.
नमस्कार. आपण मागील चार वर्षापासून आपण पाहतो पिंपरी पेंढारमध्ये विविध ठिकाणी आपण वेगवेगळ्या प्रकारची वृक्ष लागवड आपण करत आलेलो आहोत आतापर्यंत. यावर्षी आपण एक उपक्रम घेतोय की एक घर एक झाड या माध्यमातून आपल्याला एक हजार झाडांचं एक उद्दिष्ट आपण सुरू केलेलं आहे. आणि जवळपास मी सांगू शकतो तुम्हाला की पाचशेपेक्षा जास्त झाडांची आतापर्यंत आपली सुरुवात झालेली आहे. म्हणजे कदाचित आपण एक हजार प्लस खूप चांगल्या पद्धतीने लवकरच जाणार आहोत. यामध्ये मग आपल्या नवलेवाडीला असतील तर नवलेवाडीला आपण काल आपण ग्रुपवर व्हिडिओ टाकला होता की अतिशय चांगल्या प्रकारे सीताफळ आणि केशरी आंब्याची झाडं त्या ठिकाणी वाढलेली आहेत. त्या ठिकाणी बाळश्राम शेठ आहेत. <clears throat> समस्त नवलेवाडीकरांना धन्यवाद आहे की त्या ठिकाणी आता पुन्हा दोनशे आंब्याची झाडं येत्या दोन दिवसामध्ये लावली जाणार आहेत. त्याही ठिकाणी चांगल्या प्रकारे काम चालू आहे. तसंच गावामध्ये आपण प्रत्येक घरामागे एक झाड गेलं पाहिजे या भावनेतून आज या उपक्रमाची सुरुवात केलेली आहे. आपण पाहिले टेम्परेचर आता आपलं बेचाळीसपर्यंत गेलं होतं. येणाऱ्या काळात जर आपण या याची काळजी नाही घेतली तर आपलं टेम्परेचर पन्नासपर्यंत जाऊ शकतं. आणि मी धन्यवाद मानतो आमच्या गावाचे की या उपक्रमामध्ये सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सहभाग नोंदवला आहे आणि जी नोंदणी आहे आमच्याकडे ती खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि निश्चित या सगळ्या झाडांची लागवड चांगल्या ठिकाणी होईल. पण मी ग्रामस्थांना त्यामध्ये अजून एक उपक्रम आपण सांगू इच्छितो का जो आपण एक वर्षानंतर करणार आहोत की झाडं आपल्याला आपल्याला तुम्हाला घ्यायचीत आणि त्याची नोंदणी करायची आहे. ती नोंदणी यासाठी करायची आहे की जुलै दोन हजार पंचवीसमध्ये ज्या लोकांनी झाडं घेतलेली आहेत आणि चांगल्या पद्धतीने वाढ वाढवलेले आहेत त्यांचे फोटोग्राफ्स आम्ही घेणार आहोत, जेणेकरून ते झाड त्यांनी चांगलं वाढवलेलं आम्हाला कळेल आणि त्यांचा आपण एक लकी ड्रॉ घेणार आहोत जो जु जुलै दोन हजार पंचवीसमध्ये असणार आहे. त्यासाठी आपण आपली जी झाडं आहेत ती अतिशय व्यवस्थितपणे सांभाळायची आहेत आणि निसर्गाचं निसर्ग जगला तरच आपण जगणार आहे या भावनेतून आपण सगळ्यांनी झाडं लावून याची वाढ करायची आहे. या ठिकाणी आपले एकनाथ कुटे साहेब आहेत, त्यांचे मी धन्यवाद मानू इच्छितो की त्यांनी सुद्धा या उपक्रमासाठी शंभर झाडांचं योगदान दिलं आहे. रोटरी क्लब ऑफ आळेफाटा सेंट्रल आहे, पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघटना आहे, यांनी मला यासाठी चांगल्या प्रकारची मदत केलेली आहे. मी सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि उर्वरित ग्रामस्थांना आवाहन करतो की आपण नोंदणी करून झाडं घेऊन जायची. धन्यवाद.